पावसाचं प्रमाण वाढत चाललं हो. पावसाचं प्रमाण. नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता मी मुंबईचं उपनगर वसई नायगावमध्ये पवित्र धाम इथे आता मी उभा आहे आणि इथे पावसाचं 8 दिवस झाले, आता पावसाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललं आहे. आता आपण बघू शकता इकडे पाऊस आणि वारा भरपूर आहे. पावसाचं प्रमाण वाढत चाललं हो. पावसाचं प्रमाण हे सगळं वरून पाणी येत आहे. समोर तिकडे टेकडी आहे, डोंगर आहे आणि तिकडून सगळे पाणी येत आहे. हे बघा. आणि या समोर या चाळी आहेत आणि या इथून समोरून डोंगरावरून येणारं पाणी समोर येत आहे आणि इथून वाहत असं हे इकडे जात आहे, कारण पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि इथे पाऊस आणि वाऱ्याचं प्रमाण जास्त असतं, कारण खुली जागा आहे, ओपन आहे सगळे, त्याच्यामुळे वाऱ्याचं प्रमाण इकडे जास्त आहे. हे आपण बघू शकता. 8 दिवस झाले पाऊस कमी होतो आणि परत वाढतो, म्हणजे सतत असा पाऊस पडतच आहे. ही लावणी लावली भात शेती आहे. समोर इकडे हिरवागार दिसतं रान आणि तिकडे डोंगर वगैरे असे आहेत. आणि पावसाळी वातावरण असल्यामुळे <clears throat> सर्व हिरवागार आहे. पावसाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. गुरव कुठे गेलात?
हो, त्याला जेव्हा त्याला काम होतं जरा भूक बाय.
हा,
त्याला काम होतं कशा
आज कामाला नाही गेलात?
होय, कामावर गेलो होतो.
हा
हो, मागची गाडी पण आणि ह्याच्यापर्यंत नाही काय लांब लांब आम्ही आलो परत दोघं.
हा, पुढे तुम्हाला गाड्या नाही भेटल्या? अच्छा, गाड्या नाही. अच्छा, परत रिटर्न आलात काय?
मग काय करू?
ठीक आहे, ठीक आहे. चप्पल कोणाचं वाहून आलं.
हे इकडून वरून वरती डॅम आहे आणि वरून इकडून पाणी येतात. ते इकडून असं या गल्लीतून असं इथे रोड रस्ता आहे आणि इथून हे पाणी खाली जातं. हे बघा, या पवित्र धाम मधल्या चाळी आहेत या. हे आपण बघू शकता. पावसाचा पाऊस भरपूर आहे. पावसाचा घरा आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा, कामधंदा सांभाळून करा. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.